तर आज आम्ही हळद काढायला घेतली. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलातच की एक एक जरासं काढून बघितलं तर खाली आलेले हळदी. आणि आज आम्ही पूर्ण पूर्णच काढून टाकणार आहे. तर हे बघा, असं आपल्याला हळद मिळते. एकच कांदा लावलेला असतो, त्याच्यापासून भरपूर हळद होते.
बरी जाऊया, एकच लावलो.
बरीच आहे ना, एकच हे वरचं एकच लावलं होतं तर एवढ्या हळदी आल्या.
हम्म.
आपण ह्याच्यात काहीच खत वगैरे टाकलं नव्हतं ना, फक्त लावली पावसात तेवढीच, त्याच्यानंतर खत पाणी त्याला काहीच नव्हतं घातलेलं, तरी एवढ्या आले.
काय फक्त लावली.
म्हणजे अजून काढायचे, पूर्ण काढून बघू मग आपण किती मिळते आपल्याला हळद. ते हे ना मी सगळे आता असं टोपलीत ठेवून देते, कारण खोदता खोदता एक एक पण असं मिळत आहेत.
एक एक एक.
पहिल्यांदाच आपण केलं आहे म्हणून ते आपल्याला एवढं कळलं नाही ना की खत वगैरे भरपूर टाकलं तर बरीच आली असती.
हम्म. हो.
ठीक आहे, आता पुढच्या पावसाळ्यात करू. पण भुईमुगासारखं वगैरे फेल तरी नाही गेलं, थोडं का होईना मिळाले. ह्याला पण भरपूर आहे ना, पूर्ण गट्ट्याच्या गट्टा आले बघा. तर ना खूप कडक झाली आहे, त्यामुळे ना खोदायला तो हां पाणी घातलं असतं तर अजून आलं असतं.
पाणी घातलं असतं ना म्हणजे.
हम्म. आता पावसात लावलेली, आता नंतर किती आपण पाणी घालत बसणार ना.
हम्म.
माती काढतायत ना ती, नंतर काढूया सावलीत बसून तिकडे देऊन बरंच आहे,
हम्म. त्याला पण आहे बरोबर.
बऱ्यापैकी आहेत. होय.
हं?
हम्म. तर हळद आमची काढून झाली आहे. तर आता ही जाऊन खळ्यात बसून सर्व माती वगैरे काढणार, कारण आता इकडे भरपूर ऊन आहे. सुयोग चाललेत हळद घेऊन.
हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही बघितलंच की आम्ही आज हळद काढली, तर ती माती वगैरे काढून व्यवस्थित अशी सुट्टी केली आहे आणि टोपलीत ठेवली आहे. तर मी तुम्हाला दाखवते एवढी निघाली आहे. तर ही बघा एवढी टोपलीत आहे आणि ह्याचं आम्ही वजनसुद्धा केलं आहे. तर ही ना दोन किलो हळद आहे, म्हणजे दोनपेक्षा जास्त आहे. आणि आम्ही लावताना एक किलो आणली होती, म्हणजे जे छोटे कांदे आणले होते हळदीचे, ते एक किलोभर होते, ते लावले आणि ते वेगळे ठेवून आपल्याला एक्स्ट्रा दोन किलोच्या वरती हळद मिळाली आहे. तर आता नेक्स्ट पावसाळ्यामध्ये ना आम्ही भरपूर लावणार आहोत. हा आमचा पहिलाच प्रयत्न होता, म्हणजे पहिल्यांदाच आम्ही लावले आणि व्यवस्थित असं सक्सेस पण झालं आहे. तर अशी मेहनत घेतली आणि सक्सेस झालं तर छान वाटतं. भुईमुगामध्ये थोडं आम्ही फेल गेलो आणि नाचणीचं ते पावसामुळेच खराब झालं, नाहीतर नाचणी पण आम्हाला मिळाली असती. म्हणजे तो पण प्रयत्न आपला चांगला केला नाचणीचा. फक्त पावसामुळे, पाऊस जास्तच असल्यामुळे ती थोडी हे झाली होती, म्हणजे असं खाली पडल्या होत्या त्या थोडी नाचणी. बाकी भुईमुगाचं म्हणाल तर ते थोडं फेल गेलं, पण बघू, पण नेक्स्ट टाईम करताना जरा विचार करून करावं लागेल भुईमुग वगैरे. पण हळद मात्र आम्ही भरपूर प्रमाणात आता करणार आहोत. आता थोडीच केली आहे, नंतर असा तो पूर्ण एवढा मोठा वाफा हळदीचा करणार आहे. आणि आता ना हळद मी पावडरसुद्धा करून ठेवणार आहे, तर तो व्हिडिओ आपला वेगळा येईल, म्हणजे हळद कशी तयार करतात वगैरे तर ते माहितीच असेल, पण मी मी पहिल्यांदाच करणार आहे हळद पण, कारण हळद ना प्रत्येक वेळेला मला आई देते माझी बनवून घरामध्ये पावडर वगैरे असं करून, पण ह्या वेळेला मी आता केलीच आहे तर मी सुद्धा बनवते. हळद पण काढली आणि त्या व्यतिरिक्त ना थोडीफार कामं पण केली आहेत आणि शेणी सुकत घातलेत आणि अळी केली. अळी केली म्हणजे माती जरा कमी झाली होती अळींना, तर ती सुयोगने त्या साईडला खोदून वगैरे साईड नीट लावलेली आहे, ते मी तुम्हाला दाखवते. आणि आम्ही ना जरा बाहेर चाललो आहे, सुयोग जात होते तर ते बोलले मला की तू पण चल खूप दिवसानंतर, कारण घरातलं काम हे ते करून करून ते बोलले थोडा वेगळं तुला पण चेंज, आपण जरा फिरून येऊया. आणि हळद इकडे लावली होती, तर आता इकडे ना थोडी भाजावळ करायची आहे किंवा एखादा वाफा वगैरे करू पालेभाजीचा. आणि इकडे आम्हाला अजून बियाणं पेरायचं आहे, पण पाण्यामुळे जरा प्रॉब्लेम होतो. तर हे बघा अशी माती साईडने टाकले जास्त, म्हणजे पाणी आतमध्ये टाकलं की ते आतल्या आतच मुरेल व्यवस्थित.
आणि तिकडे मी आज सकाळी ना शेण्या पण घातल्या, थोड्याफार इथे सुकत ठेवल्या आहेत, थोड्याफार म्हणजे सुकल्या आहेत, पण त्या आतमध्ये आम्ही एवढ्या लवकर नेत नाही, अजून ज जास्त ऊन लागेल तेवढं चांगलं आहे. तर आता इथे माच पण करायचा आहे गेल्या वर्षीसारखा, तर तो करताना पण व्हिडिओमध्ये दाखवेनच. आणि काकडीचं बघा, इकडे मी अजून बियाणं टाकलं होतं तर ते पण रुजून आलं आहे. दुधी टाकला होता, कारण आपलं दुधीचं बियाणं पहिलं खराब झालं, आता नंतरला मी ते टाकलं ना ते इथे आलं आहे बघा, तिथे पण येते. आणि अजून इकडच्या साईडला पण टाकलं आहे, पण ते अजून आलं नाही आहे. जसं जसं उमळेल तसं तसं येत. इकडे आता मेथीसुद्धा येते, हे बघा. लाल माटाची भाजी आता संपत आली आहे, कारण जुड्या जातात, हिरवा माटाच्या पण जातात. पण आता ही जर पूर्ण गेली की मी हा पूर्ण वापाना एकदमच पेरून टाकणार आहे, कारण पालेभाज्या जेवढ्या आपण पेर तयार करू ना तेवढ्या त्या कमीच असतात. मुळा पण आता छान वरती येतोय, हा राहू दे. तर मुळा पण आता ना काढायला झाला आहे, फक्त ना मुळे मुळा झाला नाही आतमध्ये, तर एकदम बारीक बारीक आहेत. पण काय काय जणांना मुळा नको असतो, ह्या पानांचीच भाजी करतात. आणि पालक पण आता होतोय व्यवस्थित, हे बघा. इकडे अजून हिरवा माठ. आणि आता ना काकड्या पण ना छोट्या छोट्या धरायला लागल्या, तर मी ते तुम्हाला नंतर दाखवते. आता जरा बाहेर जाऊन येते. आणि काल ना रात्री साडे सहा, रात्री म्हणजे साडेसहा वाजता मन्या भाऊंच्या ना गेटवरती वाघ आला होता. वाघ ना हो?
हो.
वाघ आला होता. म्हणजे हे फोनवरती बोलत होते त्यांच्याबरोबर, तर तेव्हा ते बोलले की ना गेटजवळ वाघ काय बिबट्या ना, बिबट्या आला आहे म्हणून. तर त्यांच्याकडे कुत्रा आहे ना, कुत्र्यासाठी येतो.
जाऊया ना कुत्र्यासाठी हो.
मागे पण त्यांचे कुत्री होती, काय नाव होतं त्याचं, टिपू, टिपू नावाची.
पहिला एक
तर ती आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितली असेल, म्हणजे आता नवीन सबस्क्रायबरांना माहीत नसेल, पण जुन्या सबस्क्रायबरांनी बघितली असेल, व्हाईट कलरची. आणि ना भरपूर भोकायची माणसं कोण गेलं की अनोळखी, फक्त सुयोगना नाही भोकायची कारण त्यांना ती चांगली ओळखायची. तर तिला वाघानेच नेलं, म्हणजे बिबट्याने, त्यांच्या समोरूनच ते भाकरी करत असताना चुलीवर. आणि आता पण त्यांच्याकडे कुत्रा आहे, तर त्याच्याच वासाला तो येतो. एक महिन्यापासून येतोय ना चार, हां, म्हणजे असं मध्ये मध्ये गॅप ठेवून वगैरे येतो.
हो, तीन दोन दोन तीन दोन तीन दिवसांनी येतो तो.
तर भीती वाटते आता काळोखातून वगैरे. आमच्या गाई वगैरे असतात पण त्या हां आता त्यांना चरायला पण पाहिजे असतं म्हणून सोडावं पण लागतंच, पण एवढ्या रात्री पण नसतात त्या, तर येतात म्हणजे येतात त्या टायमावरती असं.
जरा नशिबाचा भाग.
की ना वासरांना वगैरे पण छोट्या छोट्या घेऊन जातात, पण वासरू आमचा वासरू तर कोणच बाहेर नसतं, मोठ्याच गाया असतात.
आता आम्ही मन्याकडे जातोय, तर त्याच्यासाठी गिफ्ट म्हणून नाही, भेटवस्तू, गिफ्ट नाही भेटवस्तू म्हणून वांगी घेते, कारण त्याला वांगी खूप आवडतात. तर वांगी पण आता आमची संपली बऱ्यापैकी, खूप रोजच विकली गेली ती अशी. आणि मध्यंतरी तर एक दोन दोन तीन तीन किलो दिवसाला जात होती आमची, थोडीफारच बाकी आहेत. ही बी ह्या साईडला इकडे, ही बी हम्म.
ना तो आतमध्ये
का त्याच्या तिकीट टाक.
ते वांगी लवर आहेत, सारखे वांगीच खात राहतात.
हो, वांगीच खात असतो तो सारखी,
म्हणजे इकडे आले की तरी पण ते वांगी वांगी
वांग्यांकडेच लक्ष असतं त्याचं. म्हणजे आला की नेतो तो पाव किलोपेक्षा जास्त पण, म्हणजे आम्ही देतो त्याला, विकत नाही त्याला देत आम्ही, म्हणजे हातान काढून घेऊन जात नाही आम्ही, त्याला देतो काढून.
नेतो म्हणजे हाताने नाही. या वांग्याने तर भरपूर काय बोलतात उत्पन्न दिलंय.
हो हो, उत्पन्न दिलं आहे.
हा खरंच.
आता जरा पाणी कमी आहे त्याच्यामुळे जरा ग्रोथ कमी झाला आहे, नाही तर या भरपूर धरले असतील.
हम्म. बाकी छोटी आहेत ना,
हां,
पाण्यामुळेच प्रॉब्लेम आहे, नाही तर पाणी आमच्याकडे असतं ना बोरिंग किंवा विहीर वगैरे, तर आम्ही किती अजून काय काय केलं असतं, भरपूर केलं असतं, पण पाण्यामुळे सगळं अडलंय.
भरपूर काय काय केलं असतं अजून. पाणी, हां, पाणी असतं तर तुम्हाला एक कोपरा पण रिकामी दिसला नसता.
ही वरची पुढची जागा आमची सगळी पॅक झाली.
सगळी सगळं पूर्ण काय ना काय आम्ही करून भरून टाकलं असतं पूर्ण. पाणी आम्हाला कमी आहे त्यामुळे सगळं राहिलं आहे. आणि बोरिंग वगैरे पाडायची, विहीर पाडायची म्हणजे नाही म्हटलं तरी एक एक लाख एक लाख तरी पाहिजेतच, तरच त्याच्यामध्ये पडायचं, नाही तर पड पडू शकत नाही आपण.
एक एक लाख तरी हातात पाहिजे. आणि ते ॲक्च्युली कसं आहे ना, पाण्याचा भाग पण पाहिजे. आमच्याकडे आहे पाण्याचा भाग इथे, पाण्याचाच आहे.
हां, आमचा हा कोपरा आहे तो आहे पाण्याचा भाग.
आम्ही म्हणजे कोणाला विचारतो भटजी ह्याला ना, जागे जागा चेक करतो ना आपण घर बांधताना वगैरे, तेव्हा आम्ही त्यांना विचारलं होतं तर आमच्या कोपऱ्यात इथे पाण्याची जागा आहे.
बरं, हां, गुरुजींना आम्ही विचारलं होतं.
कधी कधी काय होतं की बोरिंगला पाणी लागत पण नाही ना असं, मग तेवढे पैसे परत आपले वेस्ट जातात, पुन्हा करावं लागतं.
हो,
पण आम्हाला लागेल असं वाटतंय, बघूया, करूया हळूहळू सगळं करायचं.
हा लागेल असं अंदाज आहे. हो, चला.
चला आम्ही ना आज वेगळ्याच रूटला आलो आहे एका ठिकाणी. तर समोर ना बघा गवत काढतायत तिथे. मन्या भाऊंचं घर कुठे? हां, त्या झाडीच्या इथे मन्या भाऊंचं घर.
झाडं माहिती आहे,
हे बघा, हे असं ना सगळीकडे अडकत अडकत जावं लागतं. मन्या भाऊ पण येत आहेत आणि सम बाजूला अजून पण ग हां हां तिथे गवत वगैरे पण काढतात.
गवत वगैरे काढत.
हे बघा सगळं असं नाही, ते रानच आहे पूर्ण सुकलेलं गवत.
आणि तो डोंगर बस दिसतोय, त्याच्या खाली आपली बाग आहे.
हां, त्या डोंगराच्या खाली
हां
आमचं जरा काम होतं तर जरा करायला आलेलो, तर झालं आता. मन्या भाऊ होते ते गेले, वांगी त्यांना इकडेच दिली, आता त्यांच्या घरी काय जात बसली नाही. आणि हा वाडा कोणाचा असेल? हां, शिंदे काकांचा. आणि तिकडे ना बकरींचं फार्म होतं, कोण चालवायचं ते?
पवार.
प- अच्छा, पवारांचं इकडे होतं. ते पवार काकी आहेत ना, त्यांचं इकडे फार्म होतं, पण आता नाही, त्या बकऱ्या सगळ्या विकल्या.
हम्म.
आणि इथे बाळकाकांचं घर आहे, पण आता ते झोपले असतील, आपण त्यांना डिस्टर्ब नको करूया. सगळी पायवाट आहे इकडे. आताच आमचं जेवण झालंय आणि आमची भटकी बघा तिकडनं येते. तिथे काय तिला सम हे होतं काय समजत नाही.
ते कुटरू आहे, कुटरू. तुला बघून ती वैतागते.
वैतागते का ग तू? अशीच आहे ती, भटकते आणि इकडे मग इवळत येते. आता डायरेक्ट खायला जाईल. आता बसली काय ग, कुठून तरी रानातून येते आणि ना सगळे अंगाला तिच्या टोचे लागलेले असतात आणि ते काढत राहते बघा असं खेचून खेचून. त्याचबरोबर केस पण काढते, केसाचा बुचकाच काढून टाकते. शी ए माऊ, हे बघा, हे असे ना टोचे असतात रानामध्ये, ते सगळे हिच्या केसांमध्ये अडकतात आणि आल्यावर तिचं काम ते काढत बसायचं खेचून खेचून. जाते कशाला मग? तर इथे समोरच मी अशी आग घातली. आता गौरी चालली चरायला. चल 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 चल. वसू गेली आहे पुढे कधीच. चल. दोघींना ना पण एक दोघींना पण एकदम सोडलंय दूध काढून, कारण की वसू आणि गौरी जर पुढे गेली तर राधा इकडे तिकडे ना बघत राहते आणि तिला समजत नाही मेन म्हणजे त्या कुठे गेल्या आहेत त्या, आणि मग ओरडत बसते. म्हणून एकत्रच जाऊ दे आज म्हटलं.